नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरण महिला सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थेतर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती साजरी. सावित्रीबाई फुले या एक भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि कवयित्री होत्या. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून त्यांना ओळखले जाते. आपले पती महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत त्यांनी भारतातील महिलांचे अधिकार सुधारण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. सावित्रीबाईंना भारतीय स्त्रीवादाची जननी मानले जाते. त्यांच्या कार्यामुळे शिक्षणाच्या क्षेत्रात मोठी क्रांती घडली. स्त्री शिक्षण, बालविवाहविरोध, समाजातील विषमतेविरुद्ध त्यांनी लढा दिला. त्यांचे जीवन हे महिलांसाठी प्रेरणादायी आहे आणि म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी उरण महिला सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थेच्या वतीने महिला उद्योजकांना प्रोत्साहन, त्यांच्यातील असलेल्या सुप्त कलागुणांना एक हक्काची बाजारपेठ मिळण्याकरता दोन हजार चोवीसमध्ये मी उद्योजका उरणची प्रथम हा व्हॉट्सअप ग्रुप महिलांसाठी सुरू करण्यात आला. ग्रुपच्या माध्यमातून उरणमधील अनेक महिला उद्योजकांनी या ग्रुपमध्ये आपले लघु उद्योग, गृहउद्योग यांचे प्रमोशन केले. आपल्या उद्योगाविषयी माहिती ग्राहकांपर्यंत पोहोचवली. त्यामुळे त्यांना त्यातून ग्राहक मिळवण्यासाठी मदत झाली. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त संस्थेने स्थापित केलेल्या मी उद्योजिका उरणची व्हॉट्सअप ग्रुपच्या वर्धापन दिनी उरणमधील उद्योजिका महिलांचे सन्मानपत्र देऊन त्यांना प्रोत्साहित करण्यात आले. सदरच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवर उरण पोलीस स्टेशनच्या पी एस आय पद्मजा पाटील, गोपनीय शाखेच्या पोलीस अधिकारी मानसी तांबोळी आणि पोलीस कॉन्स्टेबल बंधू यांची टीम उपस्थित होती. रायझिंग डेच्या निमित्ताने उरण पोलीस स्टेशनने मार्गदर्शन केले. पोलीस पथकाच्या स्थापनेनिमित्त दोन जानेवारी हा आठवडा पोलीस स्टेशनमध्ये रायझिंग डे साजरा करण्याची प्रथा आहे, असे कार्यक्रमाच्या निमित्ताने समजले. असा हा महिलांसाठीचा सामाजिक उपक्रम साजरा करण्यासाठी उरण महिला सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक संस्थेच्या उपक्रम कार्यकारिणी अध्यक्षा निलिमा थळी, सचिव स्मिता पाटील, उपाध्यक्षा सीमा घरत यांनी कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन केले होते. उपक्रम कार्याध्यक्षा निलिमा थळे मॅडमनी प्रथम आलेल्या महिला व पाहुण्यांचे स्वागत केले. संस्थेच्या संस्थापिका गौरी देशपांडे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर केले. P S I Padmaja Patil madam यांनी महिलांना सायबर क्राईम व महिला सुरक्षिततेबद्दल मार्गदर्शन केले. कार्यक्रमास उपस्थित महिला उद्योजिका त्यांचे पोलीस अधिकाऱ्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या कार्यप्रणालीचा ठसा महिलांनी आपल्या अंगी बाणवून आपणही स्वावलंबी व स्वतःचे अस्तित्व, स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी महिलांनी स्वकर्तृत्वावर विश्वास ठेवून जीवन जगावे. पण हे सारे करत असताना आपले शिक्षण, आपले शील, आपली संस्कृती जपली पाहिजे.
नारी शक्ती, नारी कर्तव्य अशा विचारांवर उपस्थित महिलांनी आपापली मते व्यक्त केली. नवीन पिढीसाठी आजचा दिवस फक्त सोशल मीडियावर मो मेसेज व कॅलेंडरमधील तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती इतकाच मर्यादित आहे, अशा भावना व्यक्त करून नवीन पिढीच्या मुलींनी देखील आपले समाजाप्रती असलेली जबाबदारी लक्षात घेऊन महिला सक्षमीकरण करता सदैव तत्परतेने पुढे येणे आवश्यक आहे, असे विचार यावेळी मांडण्यात आले. यावेळी आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी येणाऱ्या महिला दिनानिमित्त आजच्या नवीन पिढीला प्रोत्साहन करण्यासाठी, त्यांचे उद्बोधन होण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करण्याचे संस्थेतर्फे ठरवण्यात आले. सदरचा हा कार्यक्रम नियोजनबद्ध पार पाडण्यासाठी उरण महिला सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक संस्थेच्या उपाध्यक्षा कल्याणी दुखंडे, सीमा घरत, गौरी मंत्री, आपशा मुकरी, दीपा मुकादम, ज्योत्स्ना येरुणकर, नाहिदा ठाकूर, प्रगती दळी, कार्यकारिणी उपक्रम अध्यक्षा निलिमा थळी, स्मिता पाटील व उरणच्या विद उद्योजिका विदुला कुलकर्णी, पूनम पाटेकर या उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेच्या संस्थापिका गौरी देशपांडे यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.